दरेगाव येथे भव्य कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन. कुस्त्यांच्या दंगलीचे लक्ष्मीकांत नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन. औंढा नागनाथ तालुक्यातील दरेगाव येथील माता जगदंबा देवी यात्रा उत्सवानिमित्त दिनांक एकवीस जानेवारी बुधवार रोजी दुपारी दोन वाजता भव्य कुस्त्यांच्या दंगलीस सुरुवात झाली. कुस्त्यांच्या दंगलीचे उद्घाटन लक्ष्मीकांत नवघरे यांच्या हस्ते झाले. यामध्ये पहिलवान स्वप्नील सावळे निशाणेकर यांनी पहिल्या क्रमांकाची कुस्ती चितपट करून प्रथम बक्षीस मिळवले. विजेत्या मुलांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. एकोणीस जानेवारी रोजी महारुद्र हनुमान, संत सेवालाल महाराज, संत मुंगसाजी महाराज यांचा ज्येष्ठ नेते लखुसिंग राठोड, विजय राठोड सह मान्यवरांच्या हस्ते पूजा अभिषेक करून यात्रेला सुरुवात करण्यात आली. तीन दिवस चाललेल्या या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच दिनांक एकवीस जानेवारी रोजी भव्य कुस्तीच्या दंगली पार पडल्या. यामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती स्वप्नील सावळे व नबी शेख या दोघांमध्ये झाली. यात पहिलवान स्वप्नील साळवे हे विजेते झाले. मान्यवरांच्या हस्ते विजयी पहिलवानांना सन्मानचिन्ह व रोख बक्षीस देऊन गौरविण्यात आले. या यात्रेत हॉटेल, कापड दुकाने, जनरल स्टोअर्स, खेळणीची दुकाने, आकाश पाळणे, फुटाणी मुरमुऱ्याची दुकाने मोठ्या प्रमाणात आले होते. माता जगदंबा देवीच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविक आले होते. यावेळी वसमत विधानसभा राष्ट्रवादीचे आमदार राजीव नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे, राष्ट्रवादीचे युवक जिल्हाध्यक्ष आदित्य अहेर, युवा तालुकाध्यक्ष गोपाळ मगर, आदित्य अहेर, दरेगाव सरपंच लखुसिंग राठोड, माऊली बोगाने, भैया पाटील उखळी, विजयकुमार लखुसिंग राठोड, विनोद अंभोरे, संजय राठोड, दासू शिंदे, यादोजी मानकरी, लालू नाईक, परसराम मानकरी, माधव गायकवाड, नागेश गायकवाड, उपसरपंच गोपीचंद पवार, कुंडलिक कहाळे, पांडुरंग घदारे, लष्कर पवार, लक्ष्मण जाधव, दत्ता गुहाडे, बबन घंदारे, गंगाधर गायकवाड, बाळू दांडेगावकर, कृष्णा ठोंबरे, श्रीपती गुहाडे, नागेश गायकवाड, विष्णू पवार, पांडुरंग वाखरकर, लालू पवार, लष्कर संघा पवार, गणेश पानबुडे, मल्हारी पानबुडे, कुंडलिक देशमुख यांच्यासह यात्रा कमिटी व गावकरी मंडळी उपस्थित होते. या कुस्ती दंगलीचे आयोजन गावकरी मंडळी दरेगाव यांनी केले होते.
फॉलोअप करायला सांगितलं तुमच्या सांगण्यावरून आणि मी पूर्ण प्रक्रिया करून घेतली आणि आज रोजी या दरेगाव माता जगदंबा देवी संस्थान जे आहे, एक अभिमानाची गोष्ट आहे खरंच भैया.
की तुम- आपण दिलेला शब्द आज रोजी पूर्ण झालेला आहे आणि आमच्या जगदंबा देवी संस्थानला तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झालेला आहे, मिळालेला आहे. आणि ह्याचं पूर्ण श्रेय आपले आदरणीय आमदार राजू भैया नवघरे आणि लक्ष्मीकांत भैया यांना जातो. त्यासाठी दरेगाव नगरी यांच्याकडून आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि आपण इथं कुस्तीला उपस्थिती लावली त्याबद्दल आपले आभार. तसेच गोपाळभाऊ मगर, विनोद भाऊ आंबोरे, माऊली बोंगाने, आदित्य भैया आहेर आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, तसेच पूर्ण अ, इगारे साहेब, तसेच अ, भरपूर शिष्टमंडळ आमचे अ, नागरे आणि आपण आलात आणि इथं आमच्या कुस्तीची शोभा वाढवली त्याबद्दल आपले दरेगाव नगरीतर्फे आपले खूप खूप आभार मानतो.